नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मी आज चालू आहे मंडळी अकोले तालुक्यातील कुमशेत या गावाला. तर तिथं धारेरावाचं मंदिर आहे, तर त्या दर्शनाला चाललो आहे. एकदम मनातील इच्छा पूर्ण करणारा धारेराव देव हा सगळीकडं प्रसिद्ध झालेला आहे. तर इथून जवळच आता जवळजवळ 15 ते 20 मिनटामध्ये मी पोहोचणारच आहे. तर या रस्त्याने चाललेल्या गाड्या आणि आमच्या गावापासून इथपर्यंत यायला 1 तास पूर्ण लागतो. आणि हा रस्ता बराच खराब आहे, त्याच्यामुळं येणाऱ्यांनी भाविकांनी एकदम सावधगिरीनं यायला लागतं, कारण खराब रस्ता असल्यामुळं गाड्या चालवणं जास्त अवघड जातं. चढ उतार, डोंगराळ भाग, तर असा हा रस्ता. तर चला जाऊया अजून पुढे. तर आपल्या मनातील इच्छा पूर्ण करण्यासाठी या धारेराव देवाकडे यायचं, आपले काय इच्छा मनातील असेल ते बोलायची आणि नंतर कोंबडा नाहीतर बकऱ्या देवाला कबूल करून आपली इच्छा पूर्ण झाल्यावर एक वर्षाने तिथं यात्रा करायची कोंबड्या बकऱ्याची. असा हा धारेराव देव म्हणजे नवसाला पावणारा आहे. तर धारेरावाच्या भरपूर अशा 18व्या शतकातील कथा जुनी माणसं इथे सांगतात. तर ह्या पहा, आता मंदिराच्या डायरेक्ट जवळजवळ आलेलो आहे. एकदम घनदाट जंगल, दुतर्फा. तर हे पहा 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 तुम्ही, इथं नदी पण आहे, भरपूर पाणी आहे. पावसाळ्यामध्ये तर डायरेक्ट उताराच राहत नाही, त्याच्यामुळं खालच्या साईडला डायरेक्ट पूल वरून बनवलेला आहे, लोखंडी पूल. तर हे पहा, रविवार म्हटलं तर मित्रांनो भरपूर गर्दी राहते या देवाला जाण्यासाठी. पहाटेपासूनच गाड्यांना सुरुवात होते. तर आम्ही आता जवळजवळ 11 वाजलेत आणि चालू आहे. काही भाविक इकडं दर्शन घेऊन आपापल्या वाटेला चाललेत, बाया फिरून चाललेत, काही दर्शनाला चाललेत. तर पहा, भरपूर मोठं मंदिर आहे, भरपूर मोठा परिसर आहे आणि हे ठाणे जिल्ह्याच्या बाँड्रीवरच हे देवस्थान आहे. तिथून तिकडे आता पुढे गेल्यावर सांगतोच. हे पहा, बरेच भाविक फिरून चाललेत. हा समोर खालच्या साईडला दिसतो तो पावसाळ्यात येण्या जाण्यासाठी तो लोखंडी पूल बनवलेला आहे. तर आता ही केटीवरूनच आपण जाणार आहे. हे भरपूर एकदम चांगले पाणी पिण्यासाठी योग्य आहे. तर चला जाऊया अजून पुढे.
बरेच भाविक हे पुढे पुढे चालले आहेत. तर कोणाची मनातील इच्छा कोणती कोणती असेल ते तिथं बोलायचं. 5 खेटी म्हणजे 5 रविवार तिथं देवाच्या दर्शनाला जायचं आणि आपली इच्छा पूर्ण झाल्यावर एक वर्षाने कोंबड्या बकऱ्याचा यात्रा करायची. आणि इथं आहे हे वाघोबा, आणि तिथं दर्शन घेऊन पुढे जाऊया. ही शंकराची पिंड आहे जुन्या काळातील आणि आता नवीन ही बसवलेली आहे इथं. एकदम मस्त वातावरण, त्या पहा घनदाट जंगल, त्या जंगलामधूनच दुतर्फा झाडे आणि पुढे जाता जाता डायरेक्ट लगेच धारेरावाचं मंदिर दिसायला आता सुरुवात होत आहे. आणि तिथे बरेच भाविक आपले दुकानं लावून नारळ विक्रीला बसतेत. तर पहा जाऊया पुढं पुढं अजून. तर चला, हे बरेच भाविकांची गर्दी पण होईल आणि अजून थोड्या टायमात तर भरपूरच गर्दी होईल, डायरेक्ट नंबरच लागतील. हे पहा, तुम्हाला सांगितल्याप्रमाणे इथं नारळ पण विक्रीला आहेत. हे पहा, दोन्ही साईडला पण दुकानं लावलेले आहेत इथल्या गावकऱ्यांनी. वेगवेगळ्या प्रकारचे लांब लांबून भाविक येतात त्यांच्या सोयीसाठी. चला चला पुढे अजून जाऊ आणि डायरेक्ट मंदिरात जाऊन धारेरावाचं दर्शन घेऊ. हे बा, तुम्हाला सांगितल्याप्रमाणे हे भरपूर मोठं मंदिर बांधलेले आहे. पहिलं छोटं मंदिर होतं, आता भरपूर मोठं असं मंदिर बांधलेलं आहे. आता समोरच डायरेक्ट नाव टाकलेला बोर्ड दिसत आहे, पूर्ण वाचून पहा, पूर्ण पत्ता दिलेला आहे तिथं. चला तर आता गर्दी कमी आहे त्याच्यामुळे नंबर लावून घेऊ, कारण नंतर भरपूर गर्दी होईल आणि तुम्हाला दाखवणार असे किती गर्दी आहे. हे पहा किती लगेच लाईन लागेल. एकदम निसर्गरम्य वातावरणात धारेरावाचं मंदिर आहे. हे जंगलात कशामुळं आहे धारेरावाचं मंदिर, तर त्या काळात धारेरावाने इथं समाधी घेतलेली आहे आणि तिथं मंदिर बांधलेलं आहे. तर अशा ठिकाणी हे सुंदर असं मंदिर बांधलेलं आहे. समोरच धारेरावाची मूर्ती दिसत आहे. हे पहा, आता आपण दर्शन घेऊन पूर्ण दाखवणारच आहे. हे पहा आता, हे पहा आता समोर डायरेक्ट दिसत आहे धारेरावाची मूर्ती.
तर चला, दर्शन पण आपलं योग्य रीतीनं झालं. आणि आता डायरेक्ट आपण जात आहे मी कोकणकड्याच्या रस्त्याने. कोकणकडा म्हणजे मगाशी सांगितल्याप्रमाणे ठाणे जिल्ह्याच्या नगर जिल्ह्याच्या बाउंड्रीवर डायरेक्ट जाणार आहे. आणि तिथे कोकणकडा पूर्ण कोकण दिसतं तिकडे. सादडा घाट, पाथरा घाट. पाथरा घाट म्हटला तर मित्रांनो डायरेक्ट एवढा खतरनाक ट्रेक आहे खाली उतरून जाण्यासाठी कोकणला, तर एकदम भयानक. मी एकदा गेलेलो आहे. डायरेक्ट रस्ता म्हणजे दिसतच नाही समोर, असा उंच असा अफाट कडा. हे पहा, दोन्ही साईडने भरपूर असं जनावरांना खाण्यासाठी गवत आहे. चला तर जाऊया डायरेक्ट कोकणकड्याच्या समोरच. आता हे पहा पोचलेलो आहे. समोर रेलिंग पण लावलेले आहे एकदम आपल्या पर्यटकांसाठी सोयीसाठी. पुढे कोणी जाऊ नये जास्त कड्यावर. भरपूर असा अफाट खोल कडा आहे इथं. ह्या डायरेक्ट दिसायला सुरुवात झाली. ह्या पहा, आता समोर दिसतो ना हा तोच तो पाथरा घाट. पाथरा घाट म्हणजे एकदम खतरनाक उतरायला अवघड अवघड असा, त्याच्यामुळे मी झूम करून दाखवित आहे. तिथून खाली उतरला तर डायरेक्ट कुंडाची वाडी म्हणून कोकणामधले गाव आहे, तिथं जातो हा रस्ता. आता समोर दिसतो हा डोंगर, तिथून खाली ह्या कड्यानं खाली उतारायला. तर पूर्वीचे लोक आणि आता पण लोक काही जुने त्या तिथानीच त्या रस्त्याने वर हे येतात. आणि बा इथं खाली डायरेक्ट नदी आहे, इथून उगम पावते ती नदी आहे. आणि इकडे समोर दिसतो ना हा सादडा घाट, हा सोपा आहे. सादडा घाट म्हणजे सोपं आहे, पर तिथूनच सगळे काही येणारे जाणारे माणसं कुमशेतचे, कोकणचे आपल्या नातेवाईकाकडे त्या घाटाने वर येतात जवळ. व फक्त एवढा घाट चढायला लागतो, नाही तर एकदम कोकणाचा आणि कुमशेतचं अंतर एकदम जवळ आहे. तर आपा समोरच कोकणमधील गाव दिसतंय, लांब असल्यामुळे एवढं काही क्लिअर दिसत नाही. तर हा दिसतो, पुन्हा सांगतो तुम्हाला सादडा घाट. हा पहा कोकणकडा, पूर्ण रेलिंग लावलेले समोर दिसते तिथपर्यंत, त्या टोकापर्यंत समोरच्या रेलिंग लावलेले, एकदम चांगलं काम केलेलं आहे. तर चला पाहून घ्या मित्रांनो, अवश्य धारेरावाच्या दर्शनाला.
तर त्याच्यात त्या साईडला तिकडे हरिश्चंद्रगड गड आहे, इथून दिसत काही नाही. चला तर मित्रांनो, आता आपलं हे पाहून झालं आहे सगळं आणि चला आपल्या घरच्या दिशेने आता पुन्हा वापस चालू आहे आता. तर असा हा धारेराव नवसाला पावणारा, पुन्हा पुन्हा असा सांगावासा वाटणारा देव म्हणजे धारेराव. चला तर मित्रांनो, आपला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंटमध्ये सांगा व्हिडिओ कसा वाटला. आणि मित्रांनो, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका, म्हणजे तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. चला तर मित्रांनो, जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद मित्रांनो. चला थांबूया इथंच.